प्रति प्रचंड रेखेवर विष्णू विष्णू वंदिता शासुने मुद्रा भद्राय राजे. मुद्रा शिवछत्रपती राजाला, अहो मुद्रा शिवछत्रपती राजाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोड नाही, तो अथंग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, आभाळा समान, जो त्या शौर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, जो त्या शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, जो मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्याची स्थापन करणारे शहाजी राजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर ते आणखी 10 पटीनं वाढवलं, ते म्हणजेच शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण म्हणता विचारता येत नाही. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. हातात झाडू घेऊन दिवसभर गाव स्वच्छ करायचं आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं साफ करायचं, ज्यांनी काम केलं ते संत गाडगे बाबा. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी तुमच्या समोर उभं राहून बोलू शकते, त्या आपल्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतो, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. अहो, आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहते असे नाही, काही क्षण म्हणून म्हणता विचारता येत नाही, तसंच आजचा क्षण आहे. 16व्या शतकात आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा जन्मला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. अरे एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडे कपाटात दुमदुमली, माझा राजा जन्म, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा शहारी जन्मला, मुघलांचा बाप जन्मला, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारे येथे जन्मले ना कुठे, झुकविले त्या हिमालया, पुजतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची परे, जातीवंत हृदय धडकतात आमच्या आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच झडतात. अरे जिथं पडती पावले आमची त्याच इतिहासाच्या वाटा वाकतात तर नाही, पण मोडणारही नाही मराठा. परंतु मराठा नेमके म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, पण मराठा नेमकी म्हणायचं तरी कोणाला? जो मरेल पण शेवटपर्यंत कधी मागे हटणार नाही तोच खरा मराठा. मग तू कुठल्याही जातीचा असू द्या वा कुठल्याही धर्माचा असू द्या.
आपण सर्वजण या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी? जयंत्या सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपली पण होणार आहे का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी, रयतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजरे होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे एक मावळे एकनिष्ठ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगून जातात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यातल्या दुर्गुणांची बाळगा. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी ठरले. आजकालच्या पिढीने काय आदर्श घेतला होता त्यांचा? आजकालची बहुतांश तरुण कार्टी 31च्या रात्री जर गडकोट किल्ल्यांच्या इथे पार्टी करत असतील तर घरटी सुरक्षित राहतील का? हा एक महत्वाचा प्रश्न आहे. ताकद तर काय, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात असते हो, पण स्वराज्य निर्मितीची ताकद ही फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या, अनेक युद्ध जिंकले, म्हणून ते युगपुरुष झाले असे नाही. त्यांनी, शिवाजी महाराजांनी पहिली तोफ सरंजामशाहीवर टाकली. सरंजामशाही म्हणजे नेमके काय? सरंजामशाही म्हणजे त्या क्रूर काळात तिथे अत्याचाराचा डोंगर, स्त्रियांना ओरबडण्याचा साक्षर कर, प्रजा कुणाच्या गणतीत नव्हती, माणसं म्हणजे उंटाखालची गाढव होती. त्याच काळात त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि आज आपण त्यांचे नाव देतो तरी कुठे हो? बिड्यांच्या पाकिटांना, सिगारेटच्या बंडलांना. अहो, एक कवी फार सुंदर शब्दात सांगून जातात, आजही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या नावाने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव दिले जाते तरी कुठे? बिड्यांच्या पाकिटांना. पण याला विरोध करायचं तरी कोणी? ते बिड्या विके आहेत ना. पण जे पक्के विरोध करणारे असतात ना, तेच तर बिड्या फुके असतात. ही तर मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, माझ्या अंतःकरणातून, माझ्या काळजातून माझ्या राजाला साद घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा, राजा, तुम्ही कशी पकडली एवढी मोठी बलाढ्य ढाल अन तलवार? राजा, तुम्ही कशी पकडली एवढी मोठी बलाढ्य ढाल अन तलवार? आज हा तुमचा मावळा ना साधा चहाचा कप जरी उचलला की हात लटलट कापतोय. राजा, राजा, तुम्ही राज्य वेडे होतात, स्वराज्य वेडे होतात. आज तुमचा मावळा पाण्याची तहान दारू आणि बियर पिऊन भागवतोय. राजा, राजा, बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. राजा, राजा, तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा महाजिजाऊंची, हा? राजा, राजा, तुम्ही कशी सांभाळली तो एवढी मोठी प्रजा आणि महाजिजाऊंची आन? आज तुमचा मावळा म्हणतोय काय माहिती का? आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतो चौकोन, चौकोनातले जातात दोन, बाकीच्या उरलेल्यांना आधार कोण हो? अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. दारूच्या भिंती, रायगडाच्या भिंती दारूच्या भुसकाटण्याचा वास येतो. 31 डिसेंबरला तुमचाच मावळा राजा कसा नशेत झेलतोय. राजा, राजा, बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज, महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. महाराज, महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही या देव्हाऱ्याचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देव्हाऱ्याचे कळस, तर तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, तर नसती दिसली अंगणात तुळस.
जिजाऊंनी जसे संस्कार शिवरायांवर केले तसे आमची माय आमच्यावर करत नाही. म्हणून कोणी मन तोडलं की कर आत्महत्या, टेन्शन आलं कर आत्महत्या, पेपर अवघड गेला कर आत्महत्या, कर्ज झालं कर आत्महत्या, बायकोने त्रास दिला कर आत्महत्या, नवऱ्याने छळलं कर आत्महत्या, ब्रेकअप झालं कर आत्महत्या. अहो, झालंय काय आत्महत्या करायला? अनेक मुलं, मुली, स्त्रिया, पुरुष एकाच कारणामुळे आत्महत्या करताय. शिवाजी महाराजांना खूप खूप संकट आली, पण त्यांनी आत्महत्येचा विचार कधी केला नाही. म्हणूनच म्हणतात, इतिहासाच्या पानावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. म्हणून म्हणते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, अरे आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. इंग्लंडचे ग्रँडप म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त लढाऊ नव्हते तर सामाजिक आर्थिक पुरुषही होते. म्हणून म्हणते, श्वासात रोखली वादळ डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखली वादळ डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काय सांगायचे? यांच्याबद्दल खूपच गोष्टी आहे. अनेक दरबारात नाचगाणी शोभा असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणी झाली नाही. परस्त्रीला नेहमी माते समान, भगिनी समान स्थान दिलं गेलं. आजकालची तरुण पिढी फक्त काय, कब तक आती कोण, गौतमी पाटील एवढंच. अहो, झालंय काय मग? आणि मध्यंतरी एक पुष्पा 2 नावाचं पिक्चर हिट झालं. पुष्पा 2 माहित असेल ना सगळ्यांना? त्यात झुकेगा नहीं साला हा डायलॉग आला. अहो, ते पुष्पा 2 वाला झुकेगा नहीं साला वाला पुष्पा आणि माझे छत्रपती शिवाजी महाराज त्या अफजल खानाकडे डोळे डोळे वर करून पाहत होते, त्यांच्यासमोर कधी झुकले नाही. तुम्हाला या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा की या पुष्पाचा, हे तुम्हीच ठरवा. अहो, आणि मध्यंतरी एक डायलॉग काय पोरीला माहित असेल ना, म्हणे तर काय, बाई हा काय प्रकार, पागल झालाय का? अहो, या डायलॉग पेक्षा माझे छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे जरी ऐकले ना, थेट हाच आवाज ना डायरेक्ट महाराष्ट्राच्या तख्त्यावर गाजतोय अजूनही. आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी एक योजना काढली, काय, लाडकी बहीण योजना. सगळ्या महिलांना 1500 रुपये भेटले ना, त्या सगळ्या महिलांना 1500 रुपये भेटले. आणि लाडकी बहीण योजना म्हणजे 1500 रुपये तुम्हाला किती दिवस टिकणार? फार फार 1 महिना, 2 महिने, 3 महिने टिकतील. आ त्या वर्ष म्हणजे आयुष्यभर तर नाही टिकणार. माझ्या राजाच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती हो. माझ्या राजाच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण योजना होती. परत स्त्रीला नेहमी माते समान स्थान दिलं गेलं. तर जाता जाता एवढेच सांगते, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या धगधगत्या लखलखत्या तलवारी, अहो मराठ्यांच्या धगधगत्या लखलखत्या तलवारी, मुघल पळती माघारी. शंभूराजे, शंभूराजे, अजून जर तुम्ही 10 वर्ष जगला असता ना, तर या मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, तर या मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता.